नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
झाडावर अडकलेल्या लांडोर पक्षाला जीवदान. मिणचे ते लाटवडे रस्त्यामध्ये एका बाभळीच्या झाडावर लांडोर पक्षी तडफडत असल्याची माहिती सचिन मोरे यांनी निसर्गप्रेमी मित्रचे डॉक्टर अमोल पाटील यांना दिली. त्यांनी तात्काळ रेस्क्यू टीममधील श्रीत खंदारे, डॉक्टर शुभम करडे, संदीप गोसावी, प्रणव कांबळे यांना घटनास्थळी पाठवलं. मात्र रात्रीची वेळ आणि पक्षी झाडावर वीस फूट उंचीवर अडकल्यामुळं मोठ्या शिडीची आवश्यकता होती. त्यावेळी माननीय जिल्हा परिषद सभापती प्रवीण यादव यांनी मोठी शिडी आणि सहकाऱ्यांना पाठवलं. त्यातील कृष्णात लोहार यांनी शिडीच्या साहाय्यानं झाडावर चढून इतर सहकाऱ्यांच्या मदतीनं पक्षाची सुखरूप सुटका केली. डॉक्टर हरिरत्न कांबळे आणि डॉक्टर शुभम करडे यांनी लांडोरीच्या पायातील अडकलेल्या नायलॉन दोऱ्या काढून लांडोरीला काही इजा नसल्याची खात्री करून तिच्या अधिवासात सोडून दिलं. दोन तास चाललेल्या या बचाव कार्यात मिणचे गावचे सरपंच यशवंत वाकसे, ग्रामपंचायत सदस्य दावीद घाडगे, भरत नाईक, शिवाजी चव्हाण, अनिकेत वाकसे यांचं सहकार्य लाभलं.
आज आपल्या मिणचे गावामध्ये जे आपलं पाण्याचं सेकंड जॅकवेल आहे त्या ठिकाणी स्टेट लाईटच्या बाजूला आपल्या झाडावरती एक अ, लांडोरीचं पि लांडोरी एक अ, हा पक्षी त्या ठिकाणी त्याच्या धा पायामध्ये जो एखादा वीर्याच्या पोत्याचा धागा अडकलेला आणि ती पक्षी त्या ठिकाणी बाबळीच्या झाडावरती अडकलेला होता आणि जीवाच्या आतंकाने तो प्रयत्न करत होता त्यातून निसरण्यासाठी. तर आपल्या अ, पेठवडगाव गावचे डॉक्टर आणि त्यांची rescue team doctor Shubham Karde साहेब हे या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी उपस्थित झालेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या रेस्क्यू टीमनं त्याचबरोबर आपल्या लाटोडे गावचे अ, नाव काय साहेब, कृष्णात लोहार. कृष्णात लोहार साहेब यांनी अत्यंत अ, कसोटीने प्रयत्न करून त्या ठिकाणी बाबळीच्या झाडावरती आता ह्या टाइम ह्या वेळेला प्रयत्न करून त्या ठिकाणी त्यांना या पक्षाला सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या ठिकाणी मी मिणचे ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी सर साहेब सर्व रेस्क्यू टीमच्या या ठिकाणी मी आभार मानतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित मिणचे गावचे ग्रामपंचायत सदस्य दावीद गाडगे, अ, ग्रामपंचायतचे सरपंचांचे चिरंजीव अनिकेत वाकसे, सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपले मिणचे गावचे डॉक्टर आर्यरत्न कांबळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी मी पुन्हा एकदा आभार मानतो. खरोखर प्राणीमात्रांच्या वरती दया करण्याचं एक फार मोठं योगदान श्रेय या टीमच्या माध्यमातून केलं जाते. त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साहेबांनी एक दोन मिनिटं बोलावं असं त्यांना विनंती करतो.
तर आपली पेठवडगावमध्ये रेस्क्यू टीम आहे. आपण आपल्या भागात जे प्राणी, जे साप असतात का पक्षी असतात, कुठं अडकले असतील किंवा जखमी असतील किंवा घरात साप वगैरे आला असेल तर आम्ही ती व्यवस्थित रेस्क्यू करतो, पकडतो. आमची टीम आहे दहा जणांची आणि परत आम्ही जंगलामध्ये नेऊन सोडतो. हे आमचं काम आहे. तर कधी काय अशा काय अडचण आली तर आमच्या टीमला फोन करा, आम्ही ते दहा मिनिटं तयार आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.